तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि वातावरण काय बदला नाही, ऊन काय पडा नाही, आबाळ रोज यायला लागलेला आहे, पावसाळा लागला असं.
पावसाळाच लागला आता. रोहिणी नक्षत्र अं, पाच सहा दिवसात निघते आता.
रोहिणी आपल्या इकडं दोन्ही तुरी भिजवून वाळवून तयार आहे त्या.
हा.
आता फक्त डाळ काढायची, डाळा ऊन द्यावं लागेल.
एकाला ऊन टाका की करावं लागेल की, पण मग टिपकत होतं म्हणून.
थांब की जरा जरा ऊन पडत.
तिकडे बघा तुमची रशी.
तर आता मी निघालो आहे डिझेल आणायला. डिझेल आणायला डिझेल आणू आणि राहण्याच्या मेहनती करायला चालू करू, कारण की बारीक मी नाश्ता पिष्टा काय करणार नाही, आपलं सरळ जेवण असतं.
ए, पण नाश्ता करणार का तुम्ही? दुपारी किती वाजता?
मला भूक लागली की मला जेवण द्या फक्त बस.
तसं नाही सांगायचं आधी, म्हणजे आम्हाला दुसरं काम.
आता सध्या तर भूक नाही. करू ब स्वयंपाक बनवून ठेवा की तुम्हाला बनवायचं असलं तर, कधीतरी बनवायचंच आहे की. दोरी मला दे ना, दोरी बघ की कुठं आहे ते. दोरी बघू, त्या केंडाला बांधायला लागते. इथं आतमध्ये बघा, त्या दिवशी कडबा लावलेला तसाच आहे आपण. हे कडबा नीट लावावं लागेल चुकाट्याचं, नाही तर ह्याच्यात उंदरं साप फिरते. वाळायसाठी भिजला होता ना, वाळायसाठी आतनं लावला आहे मी असा. त्याला बाहेर काढावं लागेल, आजच काढू ह्याला बाहेर. पण आज ट्रॅक्टरचं काम जरा जोरात चालू करू आता. गवली का सापडली? बरं झालं, उद्या
वरनं पडली काय की फांदी?
फांदी पडली असं. ड्रम बांधावं लागतं ना आपल्याला. एवढ्यावर भागतं का ग?
त्याचीच आहे की तेवढी.
त्याचीच आहे ना,
हां, बघा बरं.
असं. चला तर डिझेल आणलं, डिझेल ट्रॅक्टरमध्ये टाकलं आणि ह्यांचं चालू आहे पोहे बनवायला. आज आहे रविवार, पोहे भरपूर बनवले ते, कारण की सगळ्यांना पोहे आवडते ते. मला बी लय आवडते ते पोहे, पण मी शक्यतो टाळाटाळ करतो, पोहे खात नाही.
खावा थोडं काय.
नको मला रोटावेटर जोडून दे की तेवढा.
एक मिनिट, आता एवढं झालं काय?
बरं, हे पाच दहा मिनटं थांबू, ह्यांचं पोहे होते ते. पोहे झाले की आपण रोटावेटर जोडू. आणि आज दोन तीन तास लगातार <coughs> रोटर चालवून राणा नीट करू. आजच्या आज सगळं होणार नाही, सगळी रानं सगळी रानं रोटरायची. दोन एकर आपल्याला तुरीचं रान आहे, ती सुद्धा रोटावेटरने रोटरून टाकायचे. खालचं रान दोन एकर आहे, ते बी रोटावेटरने रोटरून टाकायचे. आज काय होणार नाही, पण चालू तरी करू.
जिरी बसलं होय, जिरी बसलं पालव्या काढावं लागतं आधी.
हां, काढावं लागते की दुपारनं काढू, संध्याकाळनं काढू. हां,
बर.
किती राहिली डाळ अजून?
हाय, पण आता जेवण केल्यावर बनवू बाकी.
परत करायची का? जरा पसरून ठेवू वाटलं त्याला.
पसरूनच आहे कांताला.
काढू बाजूला त्याला परत, बंद होऊ दे आधी.
हा
बंद होती म्हणलं परत बाजूला काढू त्याला.
हा
झालं आता निमी झाली का डाळ होऊन? नाही अजून.
तीस पस्तीस किलो राहिली या.
हां मग होतंय लगेच, पंधरा वीस मिनिटात होतंय. मंडळी बघा पुढं बघा आभाळ कसलं आले, पाऊस पडायसारखं आभाळ आले नुसतं, गरजायला लागले. हा पुढं गरजायला लागले आणि तिने बेन बेन पटकन केली का चालू. लाईट जायचा टाइम झाला आता, उशीर काय होतंय लगा.
नाही नाही होत एवढ्या अर्धा तास आहे मग साडेतीनला साडेतीनला जाते.
तीन वाजले आता, तीन वाजून सात मिनिटं झाली. ती डाळ कशी ती बघ, सेटिंग परत हल्ली म्हणजे झालं. मला बाहेर जायचं होतं आज, पण आज कॅन्सल केलं बाहेर जायचं. डाळ बी बनवायची, रोटर रोटर बी चालवायचं आहे. मग गेलतो रोटरायला, एकरभर रान जवळजवळ रोटरलं आणि ऊन झालं म्हणलं परत नको आता. आता ऊन उतरल्यावर रोटरावं म्हणलं होतं. आता पाऊस काय करतो कोण नसतो, पावसाच्या आधीच झालं तर बरं होईल. ही पाऊस आपल्याकडे येणार नाही असं वाटतंय, कारण वारं पश्चिमेकडून पूर्वेकडे आहे.
नाही मागणं बी तेवढंच आभाळ आहे.
मागणं बी आहे का?
मग
मागणं जर आला तर मग काय खरं नाही.
बघा की बाहेर इकडे, म्हणूनच बाहेर बोलवलं तुम्हाला.
हे आधी बुसकट झाकून ठेवू गे.
झालं आपलं लाईट जायच्या आधी. मी म्हणलं होतं का नाही तुम्हाला पावसा पाण्याच्या आधी हितलं करून घ्या. औ हितलं करून घ्या म्हणलं होतं का नाही.
चालूच करावं लागणार आहे.
चांगली भरोशाची रानं आधी नीट करावं, नाही तर मग पेर पेरणीच्या टायमाला लय आपदा होती मग. ओ जंगली कांदा आला बघा एवढ्या पावसाने.
आला का? ती पहिल्यांदाच येतो लगेच.
हो का लगेच येतोय, केवढा झालाय बघा कोंबारा. कंदमुळे लगेच फुटून येते ते पहिल्याच पावसात. कसलं आबाळ आलं, चारी बाजूने आबाळ आहे, चारी बाजूने. हाय का गट्टू बी लगेच आमच्या संगच. आता आपल्याला ही रान रोटून घ्यायचं आधी, भरोशाची रान आहे ती ही. एकदा त्यात धान्य टाकलं की ती पोती भरायलाच येतंय, असं काम आहे त्याचं. केबल आहे तिथं आडवी थोडी काढू, म्हणजे ह्यांचं लय उकडायला लागलंय.
उकडायला लागलंय का?
तर ही रांग नांगरटीची रान आहे ती, पण फनपाळ केली तरी होतंय, पण रोटरायचं कारण की आपल्या ह्या बुडक्या आहेत त्या केवढ्या जाड आहेत त्या बघा तुराट्याच्या, अख्ख्या तुराट्या पण ह्याच्यात गाडल्या त्या ना. मग ह्या भुगा होई होत्याल्या आणि मातीत गेल्या की कुसतेल्या, हे असं तुकडं होतात बारकं बारकं, म्हणजे पुन्हा मेहनतीला पेरताना आडवं येत नाहीत, त्याच्यामुळे आपल्याला रोटरून घ्यायचंय आधी. आणि आपली ही दोन तुकडे आहेत, ही एक आणि वरचं एक, ही दोनच तुकडे अशी आहेत की तुम्ही ज्वारी पेरा, गहू पेरा, हरभरा पेरा, गव्हाला पाणी लागतं पण मूग पेरा, उडीद पेरा, त्या जर पीक घेऊनच येणार. पाऊस कमी असला तर पीक कमी होणार, पण ती पीक घेऊनच येणार. असं रान आहे आपलं ही मस्तपैकी. आणि गवत पण किती उगवलं बघा. काढते काढते पलीकडे आपल्या पायपा काढायच्या. आणि गवत पण किती उगवलं बघा सगळीकडं. आणि ही गवत पण मरल पटकन. तिकडं आपल्या पायपा आपण त्या दिवशी पाटावरच्या काढून ठेवलेल्या आहे त्या, ते आता मेहनतीला आडवं येते, त्या पुढं पुढं सरकावं लागलं आपल्याला. याचं काय काम नाही, पण मधी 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 लय करते.
चला जेवण तयार झालेलं आहे. जेवणामध्ये आज आहे वरण आणि भात, इकडं भाकर आहे. चला की बसा की मग सगळ्यांनी. झालं का? चला मग. कसं झालंय वरण? मुगाचं वरण आहे ना?
खरं तर वरण भातच होता आज, फक्त तुमच्या पुरती एक भाकरी केली.
हां असू द्या, आता मीच खातो भाकरी. मग वाडा वरण वाडा, ताटात वाडा. चला सुचिता, चला. जेवण चांगलं असतं का ग तिथलं?
चांगलं
हा असतं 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 चांगलं असतं हॉस्टेलवरचं जेवण. आपल्या घरापेक्षा चांगलं असतं का? हा नाही ना, तेच म्हणलं मी.
काय म्हणाला,
कुठलं आवडतं? आपलं आवडतं का तिथलं?
घरचं ते घरचं
हा घरचं जेवण ते घरचं जेवण.
पाहिजे तर पाहिजे, बनवायचं तर बनवायचं.
हम्म
बाई उठलेले तर ते घे ते कर.
चला ताट वाढून तयार आहे. थोडासा कांदा मिळाला तर बरं होईल आज मला.
काही कांदा पण घेतला,
घेतलाय का? चल वाढ.
एकच दे, एकच दे.
तर मंडळी सगळ्यांनी जेवायला या. जेवण करून घेऊ आता, भूक लागली आता. थोडा भात खाऊ परत. आणि आबाळ आले बाहेर, बघू आता पावसाची वाट. रानाची मेहनत ही तर चालू आहे त्या सगळ्या. आज रोटावेटरने बऱ्यापैकी रान रोटरून झालं, जवळजवळ दे- दोन एकर रान जवळजवळ रोटरले आपण. तसं कमीच आहे बरं का. दुपारच्याला ट्रॅक्टर आपण उभा केला होता, गरम होतं म्हणून.